श्रीगोंदा मतदारसंघात यंदा दोन विक्रम झाले. विशेष म्हणजे हे दोन्ही पाचपुतेंच्या नावावर नोंदवले गेले. खऱ्या अर्थाने विक्रम पाचपुते हे विक्रमी पाचपुते ठरले. पहिला विक्रम झाला तो अवघ्या 16 दिवसात महायुतीचे उमेदवार विक्रम पाचपुते यांनी निवडणूक लढण्याचा आणि दुसरा विक्रम झाला तो मतदानाच्या उच्चांकाचा. हेच पाचपुते आता तिसरा विक्रम करण्याच्या तयारीतही आहेत. तो विक्रम आहे अर्थातच विजयाचा. जेथे पाचपुतेंच्या विरोधातील उमेदवार गेल्या 5 वर्षांपासून निवडणुकीची तयारी करत होते, तेथे विक्रम पाचपुते यांनी अवघ्या 16 दिवसात खिंड लढवली. त्यामुळे 16 दिवसात आमदार होण्याचा नवा विक्रम ते करतील असे त्यांच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. कसं झालंय श्रीगोंद्यात मतदान, काय सांगतोय श्रीगोंदेकरांचा कौल आणि विक्रम पाचपुते हे विक्रमी पाचपुते कसे ठरतील, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात SANVAD LIVE TV. Maharashtra विधानसभा निवडणुकीतील पडद्यापुढच्या आणि पडद्यामागच्या गमती जमती. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा मतदारसंघाचा विचार करता हा मतदारसंघ नेत्यांची खाण असल्याचं म्हटलं जातं. तीन तीन साखर सम्राट असल्याने येथील राजकारणाला साखरेचीच गोडी आहे असंही म्हटलं जातं. ऊसाचं पीक जसं या तालुक्यात जोमानं येतं, तसंच जोमानं येथे नेतेही तयार होतात. आमदारकीच्या तोडीचे तब्बल अर्धा डझन नेते असलेला हा तालुका आहे. त्यामुळे येथील विधानसभा निवडणूक ही एखाद्या लढाईपेक्षा कमी नसते. दरवेळी असते त्यापेक्षा जास्त रंगत यावेळच्या विधानसभेला इथे अनुभवायला मिळाली. तालुक्यातील तिन्ही साखर सम्राटांनी या निवडणुकीत दंड थोपटले होते. एकमेकांवर आरोपांची राळ उडवली होती. चुरस वाढल्यानेच यावेळी तालुक्यात विक्रमी मतदान झाले. गेल्या म्हणजेच 2019च्या निवडणुकीत या मतदारसंघात 64.10% मतदान झाले होते. त्यावेळी 1,11,910 पुरुषांनी तर 88,392 महिलांनी मतदानाचा हक्क बजावला होता. चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे बबनराव पाचपुते हे 4,500च्या फरकाने निवडूनही आले होते. या मतदारसंघात प्रत्येक टक्कर ही घासूनच होते. यावेळची निवडणूकही घासून होईल असे राजकीय विश्लेषकांचे अंदाज होते. मतदानाच्या 2 दिवस अगोदरपर्यंत सगळ्यांनीच ही टफ फाईट घासून होईल अशी शक्यता व्यक्त केली होती. मात्र शेवटच्या क्षणी ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते यांचे काष्टीत भाषण झाले आणि परिस्थिती फिरली. सुमारे 5 दशके श्रीगोंदेकरांच्या हक्कासाठी धडाडणारी बुलंद तोप आता थंडावणार असल्याने त्या सभेला तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातून प्रचंड गर्दी अनुभवायला मिळाली. आपल्या नेत्याच्या आमदारकीचे शेवटचे भाषण ऐकण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुपाएवढे कान करून बबनदादांचा शब्द न शब्द काळजात साठवला होता. झालं तिथंच वारं फिरलं. बबनदादांच्या 5 दशके केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून यंदा त्यांच्या मुलाला विक्रमी मताने विजय करण्याचा चंग या कार्यकर्त्यांनी बांधला आणि सहानुभूतीमुळे वातावरण फिरलं असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
शेवटच्या टप्प्यात फक्त विक्रम पाचपुते यांच्याच बाजूने जनमत फिरलं असं विश्लेषक सांगत आहेत. यंदा श्रीगोंदा तालुक्यात 72.28% मतदान झालं, म्हणजेच गेल्या वेळीपेक्षा तब्बल 8.5% मतदान यावेळी वाढलं. ज्या ज्या वेळी मतदान वाढतं त्या त्यावेळी ते पाचपुतेंच्या पारड्यात पडतं असा इतिहास आहे. हे वाढलेलं मतदान म्हणजेच पाचपुतेंबाबतची सहानुभूतीची लाट असल्याचं सांगितलं जात आहे. विक्रम पाचपुते यांच्या भाषणाची स्टाईल श्रीगोंदेकरांना भावली. तरुणपणीचे बबनदादा श्रीगोंदेकरांना विक्रम भैया दिसले. त्यामुळे यंदा समोरच्या दोन दिग्गजांना बॅकफूटवर ढकलणं त्यांना सहज शक्य झाल्याचं बोललं जात आहे. हुशार व्यक्तिमत्व, उत्तम वक्तृत्व, कुशल संघटन आणि आश्वासक चेहरा या गुणांच्या जोरावर विकी भैयानं मैदान मारलं असं त्यांचे समर्थक ठामपणे सांगत आहेत. डोक्यात असणारं तालुक्याचं परफेक्ट व्हिजन आणि नव्या दिशा शोधण्याची धमक फक्त विकी भैयातच असल्याने त्यांच्या मागे तालुक्यातील मोठा समुदाय एकवटला. आईऐवजी अचानक मिळालेली उमेदवारी आणि केवळ 16 दिवसात लढलेली खिंड या दोन्हीच्या चर्चा थेट अहिल्यानगर जिल्ह्यात रंगल्या. आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर विक्रम पाचपुते यंदा तिसरा विक्रम आपल्या नावावर नोंदवतील अशा शक्यता त्यामुळेच वाढल्या. तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.